मला दादला नको ग बाई. नाथ महाराजांना गायलेलं भारूड आहे मित्रांनो, आपल्याला आवडेल. मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. का नवरा नको बरं? मुलगी काय ते भारुडामध्ये नाथ महाराज काय सांगतात पा, का नवरा नको? तर नाथ महाराज काय सांगतात त्या भारुडातून? काळा कुट्ट रंग, काळा कुट्ट रंग आणि त्याचं वाकडच तोंड. नाथ महाराज म्हणतात हा, मी नाही. काळा कुट्ट रंग आणि त्याचं वाकडच तोंड, त्याच्या मुखात दातच नाही. मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. माझ्याकडनं जर काही तुम्हाला जर वाईट